नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत ईश्वरी ही तिची रिकामी बॅग कपाटावर ठेवण्यासाठी स्टूलवर उभी असते आणि त्याच वेळेला तिचा तोल जातो. अर्णवच्या लक्षात आल्या आल्या अर्णव लगेचच तिला पकडतो आणि त्याच्या स्वतःच्या हातांवर झेलून घेतो आणि ईश्वरी मग चिडू लागते, तुम्ही मला असं उचललंच का? तुमची काय प्रॉपर्टी समजताय मला? मी काही तुमची बायको वगैरे होणार नाही, मला असं उचलायचं नाही, ठेवा बरं मला खाली. तर तो म्हणतो, काय मूर्खबाई आहेस तू, तू पडली असती म्हणून तुला पकडलं, तुला वाचवलं, त्याचं तुला काहीच कौतुक नाही, वरतून मलाच रागवते. मग ती त्याला खाली ठेवा म्हणते, मग तो सोडून देतो, ती खाली पडते, तिला लागतं. मग ती म्हणते, अशी पद्धत असते का कुणाला खाली आपटण्याची? अर्णव म्हणतो, तुला मी इतकं वाचवलं त्याचं कौतुक नाही म्हणून तुला जमिनीवर टाकलं म्हणजे तुला कळेल तुला मी वाचवलं. मग ती त्याच्याशी भांडत असताना तिला उठता येत नसतं, तिचा पाय पुन्हा एकदा घसरतो. त्यावेळेला अर्णव स्वतः तिला हात देऊन मदत करण्यासाठी हात पुढे करतो. मग ती त्याची मदत घेते, त्याला पकडते हाताला आणि उभी राहते. त्याच वेळेला त्याला ती पुन्हा एकदा पाठीमागे ढकलते. काही गरज नाही माझ्यावर उपकार करण्याची, असं म्हणत त्याला ती डाफरू लागते. मग त्या दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद होतो. त्याच्या लक्षात येतं की त्याने तिला कपडे ठेवण्यासाठी जी जागा दिली आहे ती जरा उंचच झाली, तिची हाईट जरा कमी आहे, तिला ते काढता ठेवता येत नसतं. मग तो तिचे कपडे पुन्हा एकदा बॅग कपाटातनं बाहेर काढतो. ती त्यांना विचारत असते, हे काय चाललं आहे, माझे कपडे का बाहेर काढताय, एवढं साधं ॲडजस्ट करू शकत नाही का तुम्ही माझे कपडे, असं म्हणत त्याच्याशी भांडू लागते. मग तो स्वतःचे कपडे काढतो, तिथे वर ठेवतो आणि तिच्यासाठी खालचा कप्पा रिकामा करून देतो. मग तिला सांगू लागतो की मी ॲडजस्ट करू शकतो, मला सवय नाही तरीही मी तुझ्यासाठी सगळं काय ॲडजस्ट करणार, मी जसं माझी वस्तू तुझ्यासोबत शेअर करणार तशा तुलाही करावे लागेल आणि जुन्या गोष्टी विसरून नव्याने तुला माझ्यासोबत आता सगळं काही ॲडजस्ट करायची सवय करावी लागेल, असं म्हणू लागतो. त्यावेळेला ती म्हणते करणार नाही, पण तो म्हणतो तुला करायचं असो किंवा नसो, कारण आता आपण दोघं नवरा बायको आहोत, हे सत्य आहे आणि हे सगळं ॲडजस्ट करावंच लागेल. ईश्वरी त्याला म्हणते, माझे कपडे बाहेर तर काढले तर ठेवणार कोण? तो म्हणतो तुला ठेवायचे तर ठेव, नाही तर पडू दे तिथे. मग ती तनतन करत ते सगळे कपडे पुन्हा एकदा त्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवू लागते. इकडे नम्रताला सोडवण्यासाठी हट्टाने आकाश गेलेला असतो. माझं एक काम आहे, रस्त्यातच आहे, मी तुला सोडतो. मग ती लक्षात येतं तिच्या की याचं काहीही काम नाही, हा फक्त मला सोडण्यासाठी इथे आलेला आहे. मग ती घरापासून जरा दूर अंतरावरतीच त्याला मला सोड म्हणते. तर तो म्हणतो मी घरी सोडतो. तर ती सांगते नाही, मला आईने एक दोन कामं सांगितली आहे, घरी जाताना त्या वस्तू घेऊन जायच्या आहे, पण तुम्ही तुमचं बॅनरचं काम करून नक्की जा. तो म्हणतो बॅनर कुठे, कसलं? मग तिला हसायला येतं. मग त्याच्याही लक्षात येतं की आपण बोललेलं खोटं आपणच विसरून गेलो. मग दोघंजणं हसू लागतात.
इकडे घरी तयारी चाललेली असते सकाळी सकाळी खीर बनवण्याची आणि खिरीची टेस्टिंग करायला मामा आलेले असतात. अंजलीने खूप छान गोड खीर बनवलेली असते. आपल्या घरात पहिल्यांदा नवी नवरी आली आहे, तिला काहीतरी गोडाधोडाचं करावं म्हणून हे केलं आहे. तिथे ईश्वरी दबक्या पावलाने येते, त्यांना विचारते मी काही काम करू का? मग तिथे आल्यानंतर मामा तिचं कौतुक करू लागतात. आता मला रोज इंदोरी पदार्थ करून तूच खाऊ घालायचे असं म्हणत तिच्याशी गप्पा मारू लागतात. आणि अंजली ही आठवण करून देते, खरंच तुझ्या हातची प्रत्येक गोष्ट खूप चवदार आणि खूप छान असते. आता हे घर तुला सांभाळायचं आहे, प्रत्येकाचं मन तुला जपायचं आहे आणि कुणाचं मन जिंकायचं असेल तर त्याचा रस्ता पोटातनंच जातो ना. मग तू सगळ्या गोष्टी आता शिकून घे, हे सगळं काही तुलाच सांभाळायचं आहे असं अंजली कौतुकाने सांगत असते. ईश्वरी तिला म्हणत असते, कुणाच्या काय काय आवडीनिवडी आहे सगळं काही मला तुम्ही सांगा, त्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न करेल. अंजली म्हणते, हो मी तुला सगळं काही शिकवून देईन, तू सगळ्यांचं मन जिंकशील. अगदी आजी रुसलेली आहे तिचंही मन तू जिंकू शकशील, मला माहिती आहे सगळेजण तुझ्या हातचे पदार्थ खातील ना राग विसरून जातील. आणि मामाही ह्या गोष्टीचं कौतुक करत असतात, इंदोरी बढिया पदार्थ खायला मिळणार. त्यात तिथे वल्लभी मामी येते, हे बोलणं ऐकते आणि तिच्या लक्षात येतं की हे सगळं किचन आता ईश्वरीच्या हवाले करण्याचा प्लॅन चालला आहे. जबरदस्तीची झालेली आमची सुनबाई आज किचनमध्ये आलेली दिसते असं म्हणत वल्लभी तिथे ईश्वरीला टॉन्ट मारू लागते आणि ईश्वरीला म्हणते, तुला काय वाटलं तुला हे सगळं जमणार आहे? आम्ही किती श्रीमंत, आमचे खाण्याचे प्रकार किती, पद्धती कशा, हे तुला काय माहिती? तुझ्या घरात जो महिन्याचा किराणा येतो ना, तेवढ्या महिन्याच्या किराण्यात माझा मुलगा एका वेळचं प्रोटीन खातो. त्यामुळे आमच्या काय आवडीनिवडी आहे किंवा आमच्या घरी काय काय श्रीमंत पदार्थ बनतात हे तुला जमणार नाही. त्यामुळे तू याच्यात कधीही नाक खुपसू नको, इथून दूरच राहा. आणि तुम्ही काय म्हणताय हिच्या हवाले किचन करायचा, किती मोठी तुमची चूक असेल हे तुम्हाला माहिती आहे का? त्यात मामा मग म्हणू लागतात की तुझ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या माझ्याशी बोल, आपण बाहेर जाऊन बोलूया का? पण वल्लवी त्यांना म्हणते, थांबा, मी तुमच्याशी बोलत नाही, मी कोणाशी बोलते? अंजली आणि हिच्याशी, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका असं म्हणत ईश्वरीला ती फाडफाड बोलत असते. मामाला हे पटत नसतं. त्यात भरची भर म्हणून तिथे आजीही येते आणि मग बोलायला सुरुवात करते, ईश्वरी तुला काय वाटलं, तू पोहे बनवून इंदोरी आमचं मन जिंकलं होतं आणि आत्ताही तू काय घरातले किचनवर कब्जा करून आमचं काही मन जिंकशील? शक्यच नाही. मला तुझ्यावर विश्वास नाही. तुझ्यामुळे माझ्या अर्णववरती काही ना काही संकट येणारच आणि तसं जर झालं तर मी तुला एक क्षणही माझ्या डोळ्यासमोर ठेवणार नाही, लगेच मी तुझ्या घरी तुला पाठवून देईन अशी धमकी आजी देऊ लागते. आता ईश्वरीमुळे अर्णवला काय नुकसान होणार आणि त्याचं कसं जीवावर बेतणार काय कुणास ठाऊक, पण आजीने ठरवलेलं आहे ना. अंजली तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आजी म्हणते तू मध्ये मध्ये बोलू नको, तुझ्या तर आवडीची ही व्यक्ती, त्याच्यामुळे तू तिचीच बाजू घेणार. वल्लवी ही त्या सुरात सूर मिसळते आणि म्हणू लागते, जर तुझ्यामुळे जर अर्णववर जीवावर काही बेतलं तर त्याची जबाबदारी कोणीही घेणार नाही, अगदी आम्हीही नाही आणि आमच्या घरातलं कोणीही नाही. आम्ही तुला सरळ उचलू आणि बाहेर नेऊन टाकू. असं म्हणत असताना अर्णव सगळं काही ऐकतो आणि अर्णव आजीला येऊन बोलू लागतो, तुम्हाला ना आजही मान्य नाही की ही माझी बायको आहे, पण तुम्ही मान्य करा किंवा नका करू, पण ही माझी बायको आहे, या घराची ती आज मालकीण आहे, त्याच्यामुळे तिला गरिबी आणि अमिरीच्या गोष्टीही कोणी सांगायच्या नाही, तिचा माझ्या इतकाच ह्या घरावर अधिकार आहे. आजी ह्या गोष्टीला नकार देत असताना आजीला थांबवत अर्णव सांगू लागतो, तुमच्या मी मनाप्रमाणे विधिवत लग्न केलं, सगळं केलं, तरीही तुम्हाला माझी बायको मान्यच नसेल तर तुमच्या ह्या हेकटपणापुढे मी काहीही करू शकत नाही. पण हे सत्य आहे, या घराची मालकीण आणि माझी बायको ही ईश्वरी आहे, त्यामुळे तुम्हाला आता ते मान्यच करावं लागेल. इकडे नम्रता घरी जायसाठी निघू लागते, त्यावेळेला तिची ओढणी अडकते आणि मग ती पुन्हा मागे वळून थांबते आणि ती ओढणी आकाशच्या हाताजवळच अडकलेली असते. आकाशला ती सोडा सांगत असते आणि मग तो म्हणतो की बघ, तुला जाऊ द्यायचं नाही म्हणून सगळंच काही देवाचे प्रकारच चालले आहे. मग ती हसू लागते, आता जायला हवं असं म्हणत ती निघू लागते. इकडे आकाशही तिच्याकडेच पाहत असतो ती चाललेली असताना. अर्णव किचनमधनं रागारागाने आजीला फाडफाड बोलून बाहेर निघून आलेला असतो आणि ईश्वरी त्याला थांबवून मग त्याला जाब विचारू लागते, मोठ्या माणसांशी उद्धटपणे बोलायचं नाही आणि माझ्यासाठी तर अजिबातच नाही. हे सगळे प्रकार तुमच्यामुळेच झाले. तुम्ही जर मला त्या हॉटेलमध्ये वाचवायला आले नसतात, माझ्याशी लग्न केलं नसतं तर मला कोणाच्या एवढे बोलणेही खावी लागली नसतात. तुमच्यामुळे माझ्यावरती हे दिवस आले आहे आणि आज तुम्हीच सगळ्यांशी माझ्यासाठी भांडताय. अजिबात माझी बाजू कोणासमोर घेऊन भांडायची गरज नाही, कोणाला काहीही बोलायची गरज नाही. इथून पुढे मी तुमची बायको नाही, मी तुम्हाला नवरा मानतच नाही. इकडे आजीला काळजी पडलेली असते अर्णवची. वल्लवी त्यात भर घालत असते, आपल्याला ना लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल आई, नाहीतर ही मुलगी आपल्या घर डोक्यावरती मिरे वाटेल. आता आजीला नकळतपणे वल्लवी ट्रेनिंग करू लागली आहे की आपण असं काहीतरी नाटक करूया की तुमच्या जीवावर बेतते, तुम्हाला बरं नाही वाटत आणि अर्णवला आपण असं घाबरवू, या ईश्वरीमुळेच हे सगळे भांडणं होतात, आजीची तब्येत बिघडली. आणि मग अर्णव घाबरला की नक्कीच काहीतरी होईल आणि ईश्वरी तो घराबाहेरही काढू शकतो. अशा आजीच्या आणि वल्लवीच्या प्लॅनमध्ये आता एक गोष्ट घडणार. इकडे ईश्वरी अर्णवसोबत भांडत असते की मी तुमची बायको नाही, मीडियासमोर तुम्ही मला भलेही बायको म्हणून सिद्ध केलं असेल पण मी माझ्या मनाने तुम्हाला कधीच नवरा मानणार नाही, तुमची बायको मी कधीच बनणार नाही आणि तुम्ही जर कितीही प्रयत्न केले मला तुमची व्हावी म्हणून तर तसं काहीही होणार नाही. फक्त मी जगासाठी तुमची बायको आहे पण मनाने मी तुमची कधीच होणार नाही, असा चॅलेंज इथे ईश्वरी अर्णवला देते. रात्री झोपायला गेलेले असतानाच अंजली हाका मारते तिच्या भावाला, लवकर उठ, पटकन बाहेर ये, इकडे आजी दरवाजा उघडत नाही, काय झालं असेल काय माहिती, किती आवाज दिला आजीला. असं घाबरलेली अंजली अर्णवला येऊन सांगते आणि अर्णव मग घाईघाईने तिकडे आता आजीकडे जाण्यासाठी निघतात. इथे वल्लवी आणि आजीचा जो काही प्लॅन झाला आहे की असे काहीतरी प्रयत्न करायचे ज्याने ईश्वरी आणि अर्णव कायमचे दूर होतील, तर हे सगळं यशस्वीपणे वल्लवी आणि आजी करू शकेल का, का त्यांचाच डाव त्यांच्या उलटणार, हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवीन ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.